नमस्कार, मी Dipti Khade, Dipti Khade चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी व माझ्या मुली आम्ही नाटक बघायला गेलो होतो, All The Best नाटक. त्याचा हा व्हिडिओ पहा.
ओके ओके ओके, ही रेसिपी झालेली आहे. पुढची रेसिपी काय आहे?
हेअरस्टाईल हेअरस्टाईल थोडी चेंज करावी लागेल, पण नंतर मेकअप आणि कॉस्ट्युम होईलच ना सगळं. पण मुळात हा तयार व्हायला हवा ना.
उद्यापासून सगळे पदार्थ ठेवणार आहे मी.
काय नाही, आता इंटरव्ह्यू टाइम झाला आणि आम्ही आता खायला आलोय. माहित नाही ॲक्च्युली काय चालू आमचं. खाऊ बाहेर
लाईन मध्ये.
साईडला साईडला मागे होणार तर गरम आहे. माझ्या हातात साईडला मागे का माझ्या बॅग आहे ना. मम्मी मम्मी बॅगला हात माझा हात हलतोय. अजून चालू नाही झालंय. आम्ही बसून आम्ही फोटो काढतो तोपर्यंत. <laughs> हा, आतापर्यंत नाटक छान आहे. आतापर्यंतचं नाटक
हम्म.
तुला कसं वाटलं नाटक? जोरात बोल.
स्टोरी छान घेतली आहे, स्टोरी छान घेतली आहे.
स्टोरी छान घेतली आहे. तो अभी हम लोग निकले नाटक देख के और अभी हम लोग सोच रहे हैं कि यहाँ पे एक जो मेरा फेवरेट सैंडविच मिलता है कालिदास के पास जो है, तो मैं अभी फैमिली को लेके जाती हूँ वहाँ पे. हम लोग अभी सैंडविच खाते हैं, cheese toast, cheese chilli toast.
पूजा आता जे बोलली, तिथे कालिदासच्या समोर एक रोड गेला आहे, तिथे खाऊ गल्ली आहे, त्याच्याच पुढे कॉर्नरला तिथे एक सँडविचवाला होता. तर तिला तिकडचा तो सँडविच खूप आवडतो आणि तो घ्यायला ती गेली तिथे. पण तो तिथे खूप गर्दी असल्यामुळे तिथे आम्ही थांबलो नाही, कारण डीमार्टला पण जायचं होतं, म्हणून आम्ही हा सँडविच घेतला. नंतर आम्ही डीमार्टला जायला निघालो.
ते ते आहे.
बहुत ज्यादा भीड़ है गाइस. सॅटर्डे आहे ना,
डीमार्टमध्ये आलो आहोत आणि शॉपिंग चालू आहे आमची. तर शॉपिंग चालू आहे.
आम्ही काय काय घेतलं ते तुम्हाला घरी जाऊन दाखवू सर्व.
तुम्हाला डीमार्ट हॉलमध्ये दाखवू तुम्हाला.
हा हा हा
डीमार्ट हॉल मध्ये दाखवू. मस्त आहे ना बॉल,
एस्थेटिक आहे ठेवायला.
मस्त वाटतं ना. हा बघ पिंकवाला.
बटर हवंय आधी, अमूल बटर.
कोण होता बटर
हे बघ इकडे बटर आहे, अमूल बटर.
कशाला We don't want curd.
तिकडे पण नॉर्मल वालं साईजचं पण आहे.
Curd पाहिजे
हा ताक, ताक मी घेतलंय ऑलरेडी, पण ते एक्सपायरी डेट असतं ना, सो बेटर आहे की
पण आपल्या एरियामधून घ्यायचं की हे घ्यायचं?
चितळेचं चितळे पनीर. तर मम्मीला आता एक असा डब्बा आवडलाय म्हणून ती दही घ्यायला बोलत होती. हा वाला डब्बा आहे तो, डब्बा पाहिजे म्हणून दही घेत होती. ते पण घरी जाऊन दाखवणारच आहे ना.
नंतर आम्ही डीमार्टला गेलो आणि तिथे आम्ही शॉपिंग केली. तर इथे आम्ही आता बॅडमिंटन घेतलं आहे मुलींना खेळायला. आता आम्ही गावी पण जाणार आहे, तर तिथे पण आम्हाला बॅडमिंटन पाहिजे होतं म्हणून आम्ही घेतलं. आणि इथे कॉक घेतले आहेत, सुंदर क्वालिटी आहे याची पण. आणि इथे पोहे घेतले आहेत वन के जी, चणे घेतले आहे, रोस्टेड चणे घेतले आहे, अर्धा अर्धा किलोचे दोन पॅकेट आहे. आणि इथे वन के जी आम्ही बेसन घेतलं आहे, रवा घेतला आहे वन के जी रवा घेतला आहे. आणि मूग डाळ घेतले आहे वन के जी, तूर डाळ वन के जी, चना डाळ वन के जी. आणि इथे आम्ही छोले चणे घेतले आहेत वन के जी. आणि इथे अर्धा किलो मूग घेतले आहेत. आणि इथे साल काय सालवाली मूग डाळ घेतली आहे अर्धा किलो, मसूर डाळ आहे अर्धा किलो, लापसी रवा आहे तो घेतला आहे अर्धा किलो, सोयाबीन दोनशे ग्राम आहे, मटकीची डाळ आहे अर्धा किलो आणि चणे आणि वाटाणे आहेत पाचशे ग्रॅम, साबुदाणा आहे पाचशे ग्रॅम, हे आशीर्वादचं पिंक सॉल्ट. आणि ते दोन नॅपकिन घेतले आहेत. इथे मी थालीपीठ करण्यासाठी हे नॅपकिन घेतलं आहे आणि इथे हात पुसण्यासाठी एक छोटा नॅपकिन घेतला आहे. आणि इथे काही मसाले घेतले आहेत. किंग मसाला एव्हरेस्टचा खूप छान आहे, तुम्ही भाजीमध्ये खाता तर भाजी खूप टेस्टी होते, तुम्ही वापरून बघा एकदा. आणि मीठ मसाला, मीठ मसाला फक्त मीठमध्येच नाही घालायचं, तो तुम्ही भाज्यामध्ये पण घालून बघा, खूप टेस्टी होते भाजी. आणि शाही बिर्याणी मसाला आहे, तुम्ही जर बिर्याणी करत असाल तर हा मसाला वापरून बघा एव्हरेस्टचा, खूप छान आहे. तसंच विम बार आहे भांडी घासायचं, ते घेतलं एक बॉक्स. माचीस घेतली आहे शिपची. इथे भगर आहे पाचशे ग्रॅम घेतला आहे. आणि इथे चांगल्या क्वालिटीचा पिलर घेतला आहे, पिलर घेतला आहे, चांगल्या क्वालिटीचा आहे, तुम्ही पाहू शकता. हे असं कटर आहे, इथे तीन कटर याने करू शकतो, पिलर करू शकतो आपण. एअर गोदरेज पॅकेट. आणि इथे तुम्ही वॉशरूम मध्ये, बाथरूम मध्ये बाहेर लावू शकता, खूप छान स्मेल येतो याचा. आणि हे भांडी घासायची घासणी आहे तारेची. आणि इथे हँडवॉश आहे यार्डलीचं, इथे बाहेर कुठे आम्हाला मिळत नाही, पण इथे आम्ही डीमार्ट डीमार्टला आम्हाला मिळाला म्हणून आम्ही घेतला आहे, खूप छान आहे याचं हे. आणि इथे सुरी घेतली आहे, पिजनची सुरी घेतली आहे कटिंग करायला. आणि इथे आम्ही गाळणी घेतली आहे, हेअर बँड घेतले आहेत केसाला लावायचे. आणि इथे कपड्याचा कपडे धुण्याचा ब्रश घेतला आहे. इथे स्कॉच ब्राईट घेतला आहे, म्हणजे दोन्ही साईडला, इथे एका साईडला स्पंज आहे आणि एका साईडला घासायचं आहे खिसणी.
आणि लायटर घेतलाय, त्याबरोबर आम्हाला सुरी पण मिळाली आहे. पितांबरी घेतली. तसेच आम्हाला एकावर एक फ्री असं वनदेवीचं हिंग घेतलं आहे. तसंच स्टेप ही सिक्युअर घेतलं आहे. बालडी पण घेतली आणि आता मी ती यूज करायला स्टार्ट केली. मला डीमार्टला प्रोटीनयुक्त सामान घ्यायचं होतं, हेल्दी असं, त्यामुळे माझ्या मुलींना वेट लॉस करायचं आहे म्हणून आम्ही हेल्दी सामान घेतलं आहे. बाकीचं सामान आधीच आहे आमचं घरामध्ये. तर सामान आमच्याकडे आहे, गहू, तांदूळ, साखर, बाकी चहा पावडर सगळं आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.